गार डोंगराची.
नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा आपल्या सगळ्यांचे स्वागत आहे आपल्या चॅनलच्या एका नव्या व्हिडिओमध्ये. आपल्या सगळ्यांना होळीच्या मनपूर्वक शुभेच्छा. काल आहे ना, काल पूर्ण गावामध्ये जी घरं आहेत ती घरं घेऊन पालखी देवळामध्ये गेली आणि रात्री होमसुद्धा लागलं, ते सुद्धा बघायसारखं होतं, परंतु मला काही काही कारणामुळे ते दाखवता आलं नाही तुम्हाला. आणि आजसुद्धा देवळामध्ये खूप काही बघायसारखं आहे, तर व्हिडिओ आहे तुम्ही कंटिन्यू ठेवा, जेणेकरून तुम्हाला जो आजचा जो सोहळा आहे तो तुम्हाला बघता येईल. आणि हे बघा सगळे आता सगळी देवळात चाललो आहे आम्ही. ते फोटो थैली जाड आहे काय? हा हे हे मग इकडे
फुटला नाही, नाही फुटला.
थैली जाड आहे का रे? आला कमर मोडायची.
काय वांदा नाही, काय वांदा.
इकडे बघा सगळी तयारी आता सुरू आहे. अजून आहे ना बरीच माणसं यायची बाकी आहेत. आता आता
ए हो राजू देवा पुढचा दिवस दाखव.
वैभ्या
सँडी सँडी
ए रुपया भाई आ जाओ आ जाओ, इकडे राजू पण इकडे.
बोला संपला विषय.
ए बघा पकड, आयुष पकड.
राजूभाई बोला बात खलास.
आपल्याला नाही होणार, टाइम संपला आपला.
काय होणार नाही. अरे निखिल उचलला त्याला काय होणार?
त्या टायमाचा आपला उचलला आपण.
बाबा असं घे पाहिजे, बाबा असा बघ.
याला बोला टॅलेंट,
थांब जरा एक मिनिट.
ये बाबा घे रे इथं.
इसको बोलते टॅलेंट.
हम्म
कमाल
हाय
नंबर एक
एक नाव.
देखा,
नंबर. सचिन या.
काय करू मी?
उचल उचल उचल.
काय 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 बिल्डर लोक तुम्ही.
हम्म हम्म हा असाच घे.
अरे नाही तसं होते. घे, अरे घे, तुला
हा
एक नंबर कोडे
कुठे उचला ना.
हा घे, हा घे,
नाही सचिन, कोडे एक नंबर आहे, कोडे एक नंबर आहे.
हा घे.
तू घे.
उचल, तुला सांगतोय, तू उचल.
हा आज मी उचलला.
नाही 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 कुणी कुणी बघितलंय?
अरे
हा
नाही नाही
मांग्या, अरे थांब जरा.
मंग्या, ए मग कोडी चांगली होती ती.
अरे सोडतो मी.
जबरदस्त चला राजू ना.
कमाल मांग्या कमाल.
हम्म मंग्या नाही पका.
नाही ना मांग्या मांग्या पकायला येणार आता.
आता नाही मी येणार परत.
नाही बस चला तुझ्या येतच नाही याच्यामध्ये.
येणार नाही नाही, बरोबर आहे. कोडी आहे, एक नंबर कोडी आहे मंग्या, एक नंबर.
पाय सांभाळा. चल ना.
खूप
आ.
शाबाश शाबाश शाबाश. ए दे कोणा दुसरं नेक्स्ट.
बाजूला पक्या भाई, आता बाजूला तो आता उचलणार आहे, बघूया
किती सेटिंग करून देशील?
बघूया आता. त्याला कोरायला
हा बरोबर आहे.
नाही खाली जाते.
ढकल आता पुढं.
उचल, उचलायचं तुला पट्टीला मारला, उचल. जोर आहे, जोर आहे, जोर आहे.
आता कोण राहिलाय?
रमण पक्या
चेतन चेतन घे.
घे ना.
ए विजय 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 ए बाय विजय
अरे नाही नाही
तेजा, तेजा, ए तेजा.
माया कमा हो विजय
उचलली पाहिजे.
ए विजय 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 अरे विजय
बरोबर बरोबर.
एक नंबर, एक नंबर.
फायर ब्रिगेड कडक कडक
हे कर, व्हिडिओ कर, व्हिडिओ कर, समजून कर.
सोम्या कोपरा घे.
बँड आहे.
कडक पाहिला.
तो तुला माहिती आहे
कडक म्हणजे कसा कसा
हा, कडक मारेल तू उचल.
बरोबर आहे.
कडक.
झाला. अरे अरे जबरदस्त, अरे जबरदस्त.
ए, तू पांडव नाव सांगितलं आता. अकरा अकरा जण चला.
बाय बाय.
प्रत्येकी आहे ना एक बोट, अशी अकरा बोटे आणि अकरा बोटाने हा आता गोला उचलणार.
आणि माणसं मोजा.
हा, अकरा जणच.
हा अकरा.
एक, दोन, तीन,
हा.
ए पकायला नको, पकाची बॉडी कमी पडेल.
हा बोट, हा बोट.
हे पका.
ए, हा बोट.
मोजला काउंट.
बरोबर
अरे बापरे, खत्ता जबरदस्त, लय भारी. म्हणजे अकरा जण होती आणि अकरा बोटाने उचलला गोळा. एक नंबर, लय भारी, मजा आली.
मस्त आला ना?
आता आहे ना शेरण काढलं जात आहे, म्हणजे देवलातलं आहे ना शेवटचं शेरण असतं ते आता काढलं जात आहे.
युट्यूबला टाकतोय दादा.
ए बाजूला वा, ए बाजूला वा रे.
चरण भेटलाय का? देवाला आहे ना आता सत चढवलं जातोय. आणि ही बघा सगळी तयारी आहे ना, सगळी सुरू आहे. इकडे बघा,
बाबूराव कवी कवनाचा हा एक तुकडा जुना जुना.
गार डोंगराची हवा मायला गार डोंगराची हवा मायला हळद कुंकू घेऊन ते कालेश्वरीला विनाव हळद कुंकू घेऊन ते कालेश्वरीला विनव आईचा माझ्या आईचा कालेश्वरीचा मांड हा भरवाना आईला सोडून घेऊन ते कालेश्वरीला विनाव काना तोडून घेऊन ते कालेश्वरीला विनव.
लय भारी. वा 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 म्हणजे एक नंबर, एक नंबर. हा
व्हिडिओ तुम्ही कंटिन्यू ठेवा, अजून बराच कार्यक्रम बाकी आहे.
काय रे, काय रडतो? हा हा हात नाही लावतो तुला? हा हे पप्पा कुठे आहेत? पप्पा कुठे? पप्पा आले, चल पप्पा आले, चल चला. अरे हे बघ इकडे बघ, इकडे बघ. हा रडवा बघ, तुला पप्पा बघणार तुला, बघ रडताना. हा
आता पुन्हा एकदा आहे ना होळीजवळ साज चढवलं जाईल शेवटचं.
येळकोट येळकोट आई काळेश्वरी मातेचा, आई काळेश्वरी मातेचा. जेजुरीच्या खंडेराया जागराला या, जेजुरीच्या खंडेराया जागराला या, गाव तुळच्या काळेश्वरी देवा जागराला या, गाव तुळच्या काळेश्वरी देवा जागराला या, तुझ्या बहिणी देवा जागराला या. जेजुरी गडा वाजतो गडा वाजतो जेजुरी गडा वाजतो गडा वाजतो. पाण्या निघाली गवळणा, पाण्या निघाली गवळणा, बाई वाजते पैजाना, पाण्या निघाली गवळणा, पाण्या निघाली गवळणा, जुळजुळवाये वारा वाये डोई वरे ना पदर राये, डोई वरे ना पदर राये, जुळजुळवाये वारा वाये डोई वरे ना पदर राये.
वा बुवा वा
पाण्या निघाली गवळणा,
वा बुवा वा बुवा.
पदराला धरू नको, मस्करी करू नको, पदर माझा सोड. पदराला धरू नको, मस्करी करू नको, पदर माझा कान्हा माझ्या कृष्णार माझ्या पदराला धरू नको, पदराला धरू नको.
जा सोड. कृष्णा रे माझ्या पदराला धरू नको तो, कृष्णा रे माझ्या पदराला धरू नको तो.
पदराला धरू नको, मस्करी करू नको, पदर माझा सोड. हे पदराला धरू नको, मस्करी करू नको, पदर माझा सोड. कान्हा रे माझा कृष्णा रे माझ्या पदराला धरू नको.
माझ्या पदराला धरू नको
महिलासुद्धा खूप मोठ्या प्रमाणामध्ये उपस्थित आहेत.
टाटा कर रे, टाटा कर, निघालास? टाटा इकडे इकडे इकडे, टाटा टाटा कर, टाटा कर.
काका टाटा कर. जे जे पाया पडा. कसं पाया पडतो?
बापाच्या पाया पडला? पा पाया पडला बापाच्या? हा पडला ना?
पडला ना? कसा पडला दाखव. कसा पडला जीजीच्या पाया?
हा.
ला. टाटा कर.
तर मंडळी आता मी निघतोय, बराच वेळ होतो, खूप एन्जॉय केला आणि तुम्हाला सुद्धा बघायला मजा आली असणार. आणि विशेष म्हणजे एक खासियत म्हणजे आपण जे जे गोला उचल गोला उचलला गेला ना देवळातला, म्हणजे अकरा बोटाने, अकरा जण होते ना, किती जण होते?
अकरा जण.
अकरा जण होती. ते तुम्ही व्हिडिओमध्ये तुम्ही बघितलं असणार. ते सगळं अद्भुत आहे, म्हणजे सहसा असं उचलं उचलत जात नाही ते. ते एक बोलतात ना, एक दैविक शक्तीच म्हणा म्हणावी लागेल.
शक्ती.
आणि भरपूर मजा आली. आजचा ब्लॉग हा तुम्हाला कसा वाटला तुम्ही कमेंट बॉक्समध्ये तुम्ही नक्की कळवा. आणि व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून आपल्या गावाकडच्या तुम्हाला व्हिडिओ ह्या बघायला मिळते आपल्या चॅनलवरती. पुन्हा भेटू आपण अशाच नव्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.